हॅलो, अरे तू दातून नेलेला होता ना, ते लागत होतं मला. ती खत पांगवायचं होतं आमचं, ती बैलगाडी नेऊन टाकलेले मी. तू लागला परत घेऊन जा. हा, येतो नाही मी. हा हा. तू झालं का रे?
अहो माझं आवरलं, तुमचं आवरलं का नाही?
आवरलंय माझं.
मग काय करता आता?
ठीक आहे, ती दातूळ नेलेला आहे ना, ती घेऊन येतो येताना.
तर सांगितलं का नाही?
हा येतो.
तर काय तर ते तुमचं असते.
माझं काय नसते.
अहो मी काय म्हणते, हे फोनचं मी तुम्हाला सांगितलं होतं ना, काय झालंय बघा ना.
काय?
तुम्हाला म्हणलं दुकानात दाखवा म्हणून.
आणतो मी नीट करून.
कधी?
आणतो म्हणलं आता.
अहो काय फोन बी नाही येतात एकतर परत ते मला काय होत.
हा. ऐक ना.
काय?
तात्यांचा काय फोन पिन आलता का?
नाही का हो?
म्हणलं तारीख फिरीख धरली का नाही विचारावा.
हा ना, मी तेच म्हणलं अजून तर काय फोन नाही आला. माझी तर ना लय हौस आहे लग्नाची, माहिती का? मी ना, तुम्ही नाही का तुम्हाला गुलाबी कलरची साडी घेतली होती काठापदराची, ती घालणार आहे बघा.
हा.
तसं तात्या घेते ना, ते तर लय हौशी येत. आम्हाला आतापर्यंत काहीच कमी नाही पडू दिलं बघा त्यांनी. आता काय माहिती कोणती साडी घेतात. आणि हा, तुम्हाला एक सांगायचं राहिलं बरं का.
काय?
ते मी 8-10 दिवस आधीच जाणार आहे.
8-10 दिवस? एवढे दिवस असतो कुठं?
हाय का आता मग ते तयारी नको करू लागायला होय. हळदीचं बिळदीचं बघावं लागेल ना मला, सगळं मलाच करावं लागेल कराय.
नाहीतर काय बघायचं.
हाय का? तुम्ही नाही येणार होय? तुम्ही पण चला माझ्या संग.
आणि ते गुरांचं कोणी बघायचं?
अयो, गुरांचं होय?
काय शेजारी येऊन बघत होय?
गुरं होय, गडी लावता येते की.
गडी लावा नाही तर काय करावा.
हाय का?
गडी ती नीट बघत असतात का? आपलं आपणच करायचं असतं.
आपला आपला असतंय करायला. तसं तुम्हाला नसन जमत तर मग मी माझी जाते, तसं काय नाही. बघा मग.
आता काय बघायची, पैसे भेटले ना तुला?
हाय का? पैशाचं काय त्याच्यामध्ये? तुम्ही लगेच लागले मागचं काढायला. आता नाही दिलं तर लगेच पैशाचं काढायला लागले. ते तुमच्या लक्षात आहे का?
काय?
5-10 हजार रुपये तुम्ही अजून देणार होते, आहे ना लक्षात?
मी आता नव्हतो म्हणलो, लग्नाच टायमाला देईन म्हणलो तुला मी.
देईन म्हणले होते, पण म्हणलं आपल्या आठवण करून द्यावा.
नाही, बरं झालं, चांगलं वाटलं मला. तेवढंच राहिलं होतं.
तुमची असेल.
बरं मी जातो पुढं, तू ये लवकर, दातोळ घेतो मी पुढे जाऊन.
काय पुढे जाऊन ते फोनचं तसं हे करून ठेवले तुमचं असं.
हा, ये मागून कुलूप पिलप लावून मी तेवढं दातोळ घेतो.
तुम्ही वा पुढे, मी येते अर्ध्या तासात.
लगेच ये, काढला एक तास कुलूप लाव, ये लगेच.
हाय का? आणि ते फोन नीट करून द्या, परत तात्यांचा फोन आलं हे करा मला.
पॅन्टीत ठेवलाय मी आताच, येतो मी.
बघितलं का रॉक किती भारी आले है ना?
हा. अहो, खाली बघा.
तूच वर बघत आहे, मला सांगते खाली बघा.
काय तुमचं
काय माझं
सांगावं पण नाही हा पुढं
पक्षी अंगा भारी है ना?
कवळाच येतं. मग काय काढायला येतं ना.
बाबा मालकाला मोर घालून आली काय घेऊ?
अहो त्याशिवाय ते येतच नाही तर घ्यावंच लागतंय पुढं, नाही तर निघाल्यात तशीच कुठं पण.
बाय बाय. का काम करायला जमतच का पण तुम्हाला?
मग काय करावंच लागतंय, नाही करत तर कोणाला सांग आता, हाय का नाही?
करा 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 चांगलं करा म्हणतात लय.
मग न्यावंच लागतंय.
हा
हा मग काय, चला येऊ का?
हा हा.
हा हा.
तुमचं मन दुखून मला बोला, त्यांना दिसत फक्त मी पुढं घालून आणते तुम्हाला, तुमचे काम दिसते.
ते नुसतं नुसतं बोलत तोंडाई करत.
चला मग
तो तिथं गावात काढते एवढं. हो
आता मग आले की काढू लागायला.
शर्ट वर एवढी बाई वर
काय घालायचंच काय माहिती ना, काढून ठेवायचंय.
दातोळामुळे झालं. हा
लय बाई
ते गावात काढते एवढं. उतर येतोय अंगावर येईन शिखट डोळ्यात येईन परत मला म्हणशील डोळ्यात घेतलं.
काय लाग का?
हो
थांबा थोडा वेळ, मग आता माझे काढून होऊ द्या तुमची लगेच बाहेर हाय का?
अरे हो तुझं काय
मग आता करावं नाही होय, ते किती वाढलंय ते गावात, काढलं होतं तरी आलंय ते परत.
आता मला काय माहित होतं लवाळ्याला औषध मारले होती परत फुटन म्हणून पाऊस पडले.
तुम्हाला काही म्हणले का? मी काढते ना आता.
काढ काढ. हो तुझं बघतोय ना तुला काम करताना एवढं.
हा काम करू बघूस तवर नाही का करू लागावा.
आता तुझं झालं मला खत पांगवायचीच ना परत. करतोय, हात नाही बांधून बसलो मी करतोय.
आता उभा राहिले तर म्हणून म्हणलं
मग तू आता तुझं झाले की लगेच पांगायचीच ना मला ती.
तवर बस माहिती तवर झालं माझं, आता करा तुम्ही तुमचं. अहो हळू जरा,
नाही येऊन देत तुझ्या अंगावर.
काय नाही येऊन देत. हॅलो हा तात्या बोला ना. हा वय कस काय बरं?
अहो पण असं अचानक असं होय बाई, बरं झालं आधीच कळलं. नाही नाही नाही, तुम्ही केलं ते बरं केलं. बरं बरं चालेल. हा हा, तुम्हाला कसं कळलं? होय, बरं बरं बरं, हा होय, बरं बरं, मी करते तुम्हाला नंतर फोन. हा.
काय म्हणले तात्या?
अहो ते नाही का लग्न जमलं होतं धनश्रीचं, ते पर भाकरी देऊन झालत्या, सगळं झालतं आणि ते लग्नच मोडलं.
हा, कशाने बरं?
काय एवढं नाही मला माहिती, पण तात्या म्हणले त्या पोराची बहीण नांदत नाही वाटतं.
त्याचा आणि त्याचा काय संबंध आहे?
हाय का आता संबंध कसं नाही?
मला तू सरळ सरळ सांग बरं, मला काय कळालं नाही.
हाय का? अहो संबंध असल्याशिवाय का तात्यांनी आतापर्यंत 100 लग्न जमावल्यात. आता स्वतःच्या पोरीचं आलं तर मग ते असं करते ना होय? काहीतरी विचार केलाच असेल ना. त्यांचा एक तर कसं स्वभाव आहे तुम्हाला माहित नाही होय? एक तर स्वभाव कसं
ती तात्यांचं नको सांगू, ह्याचा आणि त्याचा काय संबंध आहे ती सांग मला तू.
तुम्हाला तर सगळं सांगावं लागत बघा.
सांग की.
अहो आता ती पोरगी तिथे राहते त्याची बहीण म्हटल्यावरती मग आता ह्या दोघांचं लग्न झाल्यावर त्यांच्या मध्ये नाही संसारात करणार का परत धनश्रीला त्रास?
हा,
तुमचं तर काय परत तिला सासरवास.
ते दोघ नवरा बायकोंनी बघितलं असतं ना राव, हे मधीच यांचं काय?
आता ती पोरगी तिथं राहती, घरच्यांच्या स्वभावावरून का समजून घ्यायचं की पोराचं काय.
हा,
तुम्हाला तर हेच नाही कळत, तिला नांदायचंय तिथं.
लय मला ना त्या पोराच्या घरचं नाही, तुमचीच माणसं सरळ नाहीत माहिती का?
आता आमचं काय
ती लग्न तात्यांनी नसून मोडलं, त्या पोराच्या घरच्यांनी मोडलं असेल. लागली फुशार का सांगायला मला?
हाय का फुशार काय काय तवा, खरं तेच सांगते.
काय खरं सांगते तू? तात्यांचा स्वभाव असलाय माहिती का, पोरीला कधी विचारणार नाही, पोराची पार कुंडली काढते आणि त्याचं नातं कुठं एकुलता एक आहे का, सगळं बघायचं सवय तात्याला. लागली तात्यात सांगायला मला.
हो हाय का?
माझ्या वेळी बी तीच केलंय.
अहो पण आता त्यांनी काहीतरी विचार केलाच असेल ना.
काय विचार केला घंट्याचा तात्यानी?
अहो तुम्ही कुठल्या कुठे न्यायला लागले?
कुठल्या कुठं नेलं तेव्हा? खरं बोलले सांगायला जोमत आहे.
अहो त्यांनी काहीतरी विचार केलाच असेल का नसेल?
मला ती एकटीच पोरगी शहाणी वाटते, बाकी तुमच्या घरच्यांचं काय खरं नाही वाटत माहिती बाकीच्यांचं.
आता मी काय केलं?
काय केलं म्हणजे? खरं बोललो कसं होत? हा,
अयो आता मी काय केलं?
तुला बोललो का मी? तू काय अंगा ओढून घेती ती? तुला घाण सवय लागली तसली अंगा ओढून घ्यायची.
तुम्ही ना आता ते राहू द्याच गड्या तात्यांचं आणि त्यांचं, बाकीचं काही काढीतच ना.
तात्या एवढे शहाणे असते ना, तात्यांनी असं केलं नसतं माहिती का तुला?
तुम्ही तात्यांनाच बोला. अहो त्यांनी काहीतरी विचार केला असेल ना, तुम्ही असं कसं काय तात्यांना बोल?
एवढा विचार केला असता ना ते असं झालंच नसतं. लागली तात्यात सांगायला मला.
तुम्ही आता गप्प बसा बरं का, ते नका काढीत बसू, इथं मला टेन्शन, माझ्या सगळा मूडच गेलाय.
गेला का मूड? जावा घरी मग, हातरून पांघरून असतं घ्यावा झोपायला आता.
आता ते होय मधी.
मग मूड गेला की तुझं कसं असतं, पांघरून घ्यायचं आणि झोपायचं.
तुम्हाला तर काय कळतं का लग्न झोपतच असते होय. अहो काय,
काय झालंय, काय केलंय, काय काय तपास आम्हाला आता.
अहो मग विचार केला असेल ना काहीतरी, तुमचं तर असंच असते.
तुझं नाही माझ्या डोक्यात आता काय असं कस तरी व्हायला लागलंय मला. काय कस नाही
हा मला विचारच नाही येत बघा, तर असंच असते नेहमीच, नुसतं बोलून जायचं. आता काय मी केलंय होय,
आता बघावं बी नाही का?
बसा बघत काय झालं आणि काय नाही, आता ते कळन नंतर. म्हणल्यात फोन करीन म्हणून.
चल
मी काय म्हणते, तुम्ही सांगता का तात्यांना?
जाऊ आपण.
तेच ना, मला तर लय टेन्शन आलेलं आहे. सकाळी तात्यांचा फोन आल्यापासून माझं मनच लागाना, सारखं डोक्यात तेच चालू आहे.
झालं का त्रास तुला परत?
हाय का?
तुला एक सांगू का, माझ्या जवळच्या मित्रात झालंय म्हणून म्हणलं. एका मित्राची माझ्या जवळची बहीण होती आणि तिला सोयरीक पाहिली आणि पोराला तिकडं सिटीमध्ये ते हे करीत होता, म्हणजे झेरॉक्स सेंटर आहे, दिवसाला 1000-1500 रुपये रोज कमीतोय. आणि मग नंतर त्यांनी यांनी 2 लाख रुपये हुंडा दिला आणि त्याच्यावर त्यांनी घर बांधलं तिकडं. आणि नंतर काय कळलं माहिती का, तो तिथं कामाला होता. ही बरं आहे काय असलं झालेलं बरं वाटतं मग. लय जे असं चापलं ना चिंगड्या हाताला लागत असतात.
आता मला मस्त कळतंय, पण ते तात्यांना कोण सांगणार आहे?
जाऊ दे आपलं चहा होत झाला असलं तर ती कुठं ते लिंबू लिंबू काप तेवढं गिल लिंबू मी कापितो.
कसं होय ना,
पिना पी.
मला काय वाटतं माहितीये का, तुम्ही आता तात्यांशी बोलूनच बघा.
काय हा जाऊ आपण उद्या, जाऊ जाऊ लवकरच जाऊ त्यांच्याकडे. जाऊ सवड भेटलं ना लगेच जाऊ त्यांच्याकडे. तोवर आता हालचाल करू नका म्हणा त्यांना काही.
आता ते मी कसं सांगावं?
बरं जाऊ द्या, आपण जाऊ. पी चहा पी, नको टेन्शन घेऊ. तुला वाटायचं लिंबू
नको, तुम्हीच घ्या.
पी की.
होईन का हो सगळं नीट?